श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तयार व्हा, कारण यावेळी शारदीय नवरात्र काहीतरी वेगळे घेऊन येणार आहे. मा दुर्गा केवळ आशीर्वाद देण्यासाठीच येत नाही, तर हत्तीवर स्वार होऊन परत येणार आहे. ज्योतिष आणि शास्त्रांनुसार असा दुर्मिळ योगायोग क्वचितच पाहायला मिळतो. जेव्हा जेव्हा हे संयोजन तयार होते तेव्हा जगभरात आनंद, समृद्धी आणि आनंदाचे वातावरण पसरते. शास्त्रांमध्ये स्पष्टपणे वर्णन केले आहे की हत्तीवर आगमन म्हणजे चांगला पाऊस, मुबलक अन्नधान्य, संपत्ती आणि सर्वत्र आनंद आणि शांतीचे वातावरण. आणि जेव्हा देवी हत्तीवर स्वार होते तेव्हा हे सूचित करते की तिचे आशीर्वाद दीर्घकाळ स्थिर राहतील आणि आनंदाचा हा प्रवाह असाच वाहत राहील. सर्वात मनोरंजक गोष्ट म्हणजे यावेळी माचे विशेष आशीर्वाद बारापैकी फक्त चार भाग्यवान राशींवर केंद्रित असतील. या राशीसाठी नवरात्र हा एक अमूल्य वरदान आहे. जणू काही आई स्वतः त्यांच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर करत आहे आणि स्वतःच्या हातांनी नशिबाचे बंद दार उघडत आहे. म्हणून जर तुमची राशी त्या चार राशींपैकी एक असेल तर समजून घ्या की या नवरात्र तुमच्या आयुष्यात धन, सन्मान, समृद्धी आणि आनंदाचा असा प्रवाह येईल की लोक ते पाहून थक्क होतील. तुमचे नशीब सूर्यासारखे चमकेल आणि चांदण्यासारखे सर्वत्र प्रकाश पसरवेल. मा दुर्गेचा पवित्र उत्सव सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे आणि तो गुरुवार दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपेल. मित्रांनो, संपर्कात राहा, कारण पुढे आम्ही तुम्हाला त्या चार विशेष राशींबद्दल सांगणार आहोत ज्यांवर मा अंबेचे असीम आशीर्वाद वर्षाव होणार आहे. परंतु त्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये श्रद्धा आणि भक्तीने जय माता दी लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या मनापासून लाईक करा, जेणेकरून मा दुर्गेचे आशीर्वाद तुमच्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतील. नंबर एक, कर्क राशीचे चिन्ह. कर्क राशीच्या लोकांनो, यावेळी शारदीय नवरात्र तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. हत्तीवर बसून मा दुर्गेचे आगमन तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धीचा वर्षाव करत आहे. मा अंबेचे आशीर्वाद तुमचे भाग्य नवीन उंचीवर घेऊन जातील. या नवरात्रात तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या अनेक सुवर्णसंधी निर्माण होतील. पैशाच्या आवकेचे नवीन मार्ग उघडतील आणि संपत्तीत अनपेक्षित वाढ दिसून येईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ खजिन्यापेक्षा कमी नाही. अफा अचानक नफा, नवीन करार आणि मोठे सौदे तुमच्या हाती येऊ शकतात. दुसरीकडे नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती, सन्मान आणि उच्च पदावर पोहोचण्याची सुवर्णसंधी मिळेल. या नवरात्रीत आरोग्याच्या क्षेत्रातही दिलासा मिळेल. जर तुम्हाला बराच काळ कोणतीही शारीरिक समस्या त्रास देत असेल तर मा दुर्गेच्या आशीर्वादाने ती हळूहळू संपेल. तुम्हाला पूर्वीपेक्षा अधिक ऊर्जावान आणि आत्मविश्वास वाटेल.
एकीकडे तुमचे आरोग्य पूर्वीपेक्षा चांगले दिसून येईल, दुसरीकडे या नवरात्रीत कौटुंबिक जीवन जीवनही आनंदाने भरलेले असेल. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे प्रेम आणि जवळीक अधिक दृढ होईल. तुटलेले नातेसंबंध आता पुन्हा नव्या ऊर्जेने आणि ताजेपणाने फुलतील. मुलांच्या बाजूनेही चांगली बातमी मिळण्याची दाट शक्यता आहे. अभ्यास, स्पर्धा परीक्षा किंवा करिअरशी संबंधित मोठी संधी त्यांना यश मिळवून देऊ शकते आणि त्यांची प्रगती पाहून तुमचे हृदय अभिमानाने आणि आनंदाने भरून जाईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल आणि नातेवाईक आणि शेजाऱ्यांशी तुमचे संबंधही पूर्वीपेक्षा अधिक सौहार्दपूर्ण होतील. समाजात तुमची प्रतिमा सुधारेल आणि लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. नवरात्रीत काय करावे? जर कर्क राशीच्या लोकांना या शुभप्रसंगी मा दुर्गेचा विशेष आशीर्वाद घ्यायचा असेल तर लहान मुलांना जेवण घालायला आणि गरजूंना मदत करायला विसरू नका. मा अंबेच्या दिव्य आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात आनंदाचा वर्षाव होईल आणि तुम्हाला प्रत्येक दिशेने चांगली बातमी मिळेल. क्रमांक दोन, मेष. मेष राशीच्या मित्रांनो, ही शारदीय नवरात्र तुमच्यासाठी चमत्कारापेक्षा कमी नसेल. हत्तीवर स्वार होऊन मा दुर्गेचे आगमन तुमच्या आयुष्यात आनंद, यश आणि समृद्धीचे नवे दरवाजे उघडणार आहे. जणू काही स्वर्गातून थेट आनंदाचा संदेश तुमच्याकडे आला आहे. आतापर्यंत तुम्हाला थकवलेल्या त्रास आणि अडचणींचा भार या नवरात्रात मा अंबेच्या आशीर्वादाने हळूहळू हलका होईल. तुमच्या आयुष्याचा एक नवीन सुवर्ण अध्याय सुरू होणार आहे. नवरात्राच्या या पवित्र दिवसांमध्ये मा शैलपुत्रीचे विशेष आशीर्वाद तुमचे भाग्य नवीन उंचीवर घेऊन जातील. तुम्हाला तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल, अडकलेल्या कामांना गती मिळेल आणि आत्मविश्वास पूर्वीपेक्षा जास्त वाढेल. जीवनात एक सकारात्मक ऊर्जा येईल जी तुम्हाला मजबूत, उत्साही आणि निर्णय बनवेल. पैशांबद्दल बोलायचे झाले तर हा काळ तुमच्यासाठी खूप अनुकूल आहे. अचानक नफा, अडकलेले पैसे परत मिळणे आणि नवीन उत्पन्नाच्या संधी तुमच्या पायांना लागतील. मेष राशीच्या लोकांनो, बावीस सप्टेंबरपासून सुरू होणारी ही नवरात्र तुमच्या नशिबाचा सुवर्ण सण ठरेल. मा दुर्गेच्या आशीर्वादाने सर्व अपूर्ण कामे पूर्ण होतील आणि प्रलंबित योजना वेगाने पुढे जातील. व्यावसायिक मित्रांनो, तयार व्हा. मोठा नफा, नवीन सौदे आणि सुवर्णसंधी तुमची वाट पाहत आहेत. जे लोक नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ वरदानापेक्षा कमी नाही.
नोकरी करणाऱ्यांसाठीही ही सुवर्ण संधी नवरात्री घेऊन येईल. नोकरी करणाऱ्यांसाठीही ही नवरात्री सुवर्ण संधी घेऊन येईल. चांगल्या ऑफर, पदोन्नती आणि नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची दाट शक्यता आहे. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. मित्रांनो, या नवरात्रीत केवळ माता दुर्गाच नाही तर माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर बरसतील. धन आणि अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. घरात आनंद, शांती आणि प्रेमाचे वातावरण असेल आणि पालकांच्या आशीर्वादामुळे तुमचे जीवन अधिक उज्ज्वल होईल. भावंडांसोबतचे नाते गोड होईल आणि कुटुंबात हास्याचे वातावरण असेल. मेष राशीच्या ज्या राशीच्या लोकांचे अद्याप अविवाहित आहेत आणि जीवनसाथी शोधत आहेत त्यांच्यासाठी ही नवरात्री सप स्वप्नपूर्ती ठरू शकते. यावेळी इच्छित वधू किंवा वर मिळण्याची शक्यता प्रबळ असेल. दुसरीकडे विवाहित राशीच्या लोकांसाठी विवाहित जीवनात प्रेम आणि समृद्धीचा एक नवीन अध्याय उघडणार आहे. तुमच्या जोडीदारासोबत मालमत्तेत गुंतवणूक करण्याची शक्यता देखील आहे, जी भविष्यात तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तर मेष राशीच्या मित्रांनो, या नवरात्रीसाठी सज्ज व्हा. महादुर्गेचे स्वागत तुमचे जीवन आनंद, यश आणि समृद्धीने भरून टाकणार आहे. जय माता दी. क्रमांक तीन, तूळ राशी. तूळ राशीच्या मित्रांनो, यावेळी शारदीय नवरात्र तुमच्यासाठी एक अद्भुत भाग्यापेक्षा कमी नसणार आहे. मा अंबेचे हत्तीवर आगमन तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धीची एक नवीन लाट आणेल. मा महागाईच्या असीम मा महामाईच्या असीम आशीर्वादाने या नवरात्रीत तुमच्या भाग्याचे तारे पूर्वीपेक्षा जास्त चमकतील. तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील, जे तुमच्या इच्छा पूर्ण करण्यास मदत करतील. मा दुर्गेचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर वर्षाव करतील आणि आनंद, शांती आणि समृद्धीचे नवीन दरवाजे उघडतील. हे नवरात्र दीर्घकाळापासून आरोग्य समस्यांशी झुंजणाऱ्यांसाठी नवीन ऊर्जा आणि चैतन्य आणेल. राणी मातेच्या आशीर्वादाने तुमचे आरोग्य सुधारेल आणि मानसिक ताण हळूहळू कमी होईल. या पवित्र काळात तूळ राशीच्या लोकांना शैलपुत्री मातेचा विशेष आशीर्वाद मिळेल. या आशीर्वादामुळे तुमच्या जीवनात शांती, स्थिरता आणि प्रगती येईल. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे ही नवरात्री तुमच्यासाठी पैशाच्या पावसाचे संकेत घेऊन आले आहे. प्रलंबित कामे पूर्ण होतील, अचानक नफ्याच्या संधी येतील आणि हा काळ आर्थिक दृष्टिकोनातून तुमच्यासाठी खूप शुभ आणि फायदेशीर ठरेल. तूळ राशीच्या लोकांसाठी ही नवरात्री सुवर्ण देणगीपेक्षा कमी नाही. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ नवीन संधी आणि मोठे सौदे दर्शवणारा आहे. सरकारी नोकरी किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी यशाचे दार उघडणार आहे.
या नवरात्रीत व्यवसाय करणाऱ्यांसाठीही नफा आणि प्रगतीचा काळ आला आहे. अचानक मिळालेले नफा, नवीन संधी आणि मोठे निर्णय तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देतील. हा असा काळ आहे जेव्हा तुमचे निर्णय येणाऱ्या काळात तुमच्यासाठी खूप शुभ आणि फायदेशीर ठरतील. तुमचे कठोर परिश्रम आणि प्रभावी व्यक्तिमत्व समाजात तुमची प्रतिष्ठा वाढवेल आणि लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील. आई दुर्गेच्या आशीर्वादाने तुमच्या घरात शुभवार्ताचा प्रतिध्वनी ऐकू येईल. कुटुंबात शुभ कार्य होतील आणि घर आनंदाने भरून जाईल. या नवरात्रीत तुम्ही एखाद्या पवित्र स्थळाला देखील भेट देऊ शकता, जे तुमच्या आयुष्यात अधिक सकारात्मक ऊर्जा आणेल. क्रमांक चार, वृश्चिक राशी. वृश्चिक मित्रांनो, तयार व्हा, कारण या शारदीय नवरात्रीत आई दुर्गेचा हत्ती तुमच्या अंगणात पाऊल ठेवणार आहे. हा काळ तुमच्यासाठी सुवर्णसंधीपेक्षा कमी नसेल. गौरी मातेची दैवी कृपा तुमच्या आयुष्यात आनंद, यश आणि समृद्धीची एक नवी लाट घेऊन येत आहे. तुमच्या नशिबाचे तारे पूर्वीपेक्षा जास्त तेजस्वीपणे चमकतील. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे आता लवकर पूर्ण होतील. आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि आर्थिक लाभाच्या संधी तुमच्या पायांना चटका देतील. कुटुंबात आनंद, शांती आणि प्रेमाचे वातावरण असेल. भावंड आणि जीवनसाथी यांच्याशी असलेले संबंध आणखीन गोड होतील. शुभ कार्ये आणि शुभ प्रसंगाचे संयोजन तुमचे जीवन आनंदाने भरून टाकेल. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ मोठ्या कामगिरी आणि पदोन्नतीचे संकेत घेऊन आला आहे. त्याचवेळी व्यावसायिकांसाठी अचानक नफा आणि नवीन संधीचे दरवाजे उघडणार आहेत. भागीदारीत काम करणाऱ्या लोकांनाही या नवरात्रात अतिरिक्त लाभ आणि प्रगती मिळणार आहे. आरोग्य सुधारेल आणि मानसिक ताण हळूहळू कमी होईल. धार्मिक आणि पुण्यपूर्ण कार्यात सहभागी झाल्याने तुमच्या आयुष्यात अधिक सकारात्मक ऊर्जा येईल.
शिक्षण क्षेत्रात कठोर परिश्रमाचे फळ मिळेल. यावेळी संतती सुखाची इच्छा असलेल्यांसाठी माता राणीची कृपा एक विशेष वरदान ठरू शकते. तर वृश्चिक मित्रांनो, सज्ज व्हा. ही नवरात्र तुमच्या आयुष्यात नवीन प्रकाश, आनंद आणि अपार समृद्धी घेऊन येणार आहे. पूर्ण भक्तीने माता दुर्गेची पूजा करा आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहून तुमची भक्ती व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.